नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सोयाबीनाला आज जर जवळपास आपण जर पाहिलं तर फुलं जवळपास फुलांची जी अवस्था आहे सोयाबीनाची चालू झालेली आहे. बहुतेक ठिकाणी फुलं हे 50% लागलेली आहे देखील आहेत आणि अशा वेळेस आपल्याला आपल्या सोयाबीनला दुसरा जो स्प्रे आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. या फुल अवस्थेमध्ये तो कुठला घेतला पाहिजे जेणेकरून आपलं नुकसानही होणार नाही आणि आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला चांगली वाढ पाहायला मिळेल. तर यामध्ये आपण आपल्या फुलाला आपल्या फुलाच्या सुरक्षिततेसाठी आणि शेंगा पोखरणारी जी अळी असते हिच्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी बी चालेल. इमामेक्टिन बेन्झोएट घेतलं तर शेंगा पोखरणाऱ्या अळीपासून आपली सुरक्षितता होऊ शकते. ह्या इमामेक्टिन बेन्झोएटसोबत आपण क्लोरो घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे जे मच्छर टाईप जे कीटक असतात जे की आपण आपल्या सोयाबीनामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही थोडंसं जरी सोयाबीनामधून चालले तर तिथे मच्छर हे तिथून तुम्हाला बाहेर असे उडताना तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. तर यांच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यांच्यासाठी तुम्हाला क्लोरो या घटकाचा वापर करायचा आहे. एक तर तुम्ही कीटकनाशकामध्ये हे इमामेक्टिन आणि क्लोरो या दोन्हीचा उपयोग करा किंवा मग आलिकाचे जे सिजेंटा कंपनीचा आलिका नावाचं जे कीटकनाशक आहे याचा वापर करा. यामध्ये जे आहे थायोमिथेक्झाईम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन यामुळे तुमच्या या दोन्ही गोष्टी कवर होतील. कशा की तुमच्या शेंगा पोखरणाऱ्या अळीला बी तिथं कंट्रोल मिळेल आणि हे जे मच्छर टाईप जे कीटक आहेत उडणारे यांच्यापासूनही तुमची सुरक्षितता होईल. आणि किंवा याच्यापेक्षाही तुम्हाला आणखी दुसरं जर कीटकनाशक घ्यायचं असेल तर सिजेंटा कंपनीचं इव्हिसेंट नावाचं एक कीटकनाशक आहे, याचा तुम्ही वापर करा. याचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला शेंगा पोखरणारी अळी आणि तुमच्या फुलाचा बी यापासून बचाव होईल आणि तुमच्या याच्यामध्ये जे मच्छर टाईप कीटक आहेत यांच्यापासून सुद्धा तुमचा बचाव होईल. आता हे झालं कीटकनाशकाचं मित्रांनो. आता यानंतर दुसरा प्रश्न येतो की आपल्याला या ठिकाणी PGRचा वापर करायचा आहे की नाही करायचा आहे. तर PGRचा वापर किंवा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर किंवा वाढ रोधक, झाडाची वाढ रोखणारे जे काही समजा औषधी आहेत त्यांचा वापर आपल्याला करायचा आहे की नाही करायचा आहे. तर यांचा वापर त्याच शेतकऱ्यांनी करायचा आहे ज्यांच्या सोयाबीनाची वाढ ही भरपूर झालेली आहे, अशा शेतकऱ्यांनीच फक्त याचा वापर करायचा आहे. आणि ज्यांची वाढ झालेली नाही आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की मग आता ह्या ज्यांची वाढ झाली नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी त्यांच्या स्प्रेमध्ये कुठल्याही कंपनीचं फुलविक ॲसिड हे किंवा अमायनो ॲसिड हे कंटेंट असलेलं कुठलंही एखादं टॉनिक घ्या. त्यामुळं तुमचे ज्या झाडाला आहे ती एक प्रकारची एनर्जी येईल. एनर्जी आल्यामुळं तुम्ही जे औषधीचा स्प्रे केला आहे त्या औषधीमुळे जे वनस्पतीवर ताण निर्माण होणार आहे तो ताण निर्माण होणार नाही. आणि हे जर याचा जर वापर केला तर जर एखादी उघाड पडली किंवा पाणी मिळालं नाही तुमच्या याला, तुमचं वातावरण थोडं बिघडलं तरी देखील त्यापासून तुमच्या झाडाला स्वतःला सुरक्षित करण्याची किंवा स्वतःला जिवंत ठेवण्याची किंवा स्वतःला निरोगी ठेवण्याची ताकद त्या झाडामध्ये निर्माण होईल. यामुळे तुम्ही फुलविक ॲसिड किंवा अमायनो ॲसिड हे त्या शेतकऱ्यांनी वापर करा ज्याच्या सोयाबीनाची वाढ ही भरपूर झालेली नाही. कशासोबत? ह्या कीटकनाशकासोबत. आणि यासोबतच आपण बुरशीनाशकामध्ये काय करायचं आहे, बुरशीनाशकामध्ये आपण साप या बुरशीनाशकाचा वापर करा किंवा असे पण काही बुरशीनाशक आहेत की ज्यामध्ये सल्फेट पण आहे आणि टेबुकोनियाझोल असे किंवा दुसरं एखादं बुरशीनाशकचा कंटेंट असलेले, म्हणजे कोणतं बुरशीनाशक, एक तर साप घ्या किंवा मग ज्यामध्ये सल्फर आहे असं सल्फरयुक्त बुरशीनाशक जे की लिक्विड फॉर्ममध्ये आहेत, असे 2-3 कंपन्याचे आहेत. तुमच्या भागात तुम्हाला जे मिळतं ते तुम्ही घ्या. आणि यासोबतच आपण या ठिकाणी हा सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी येतो मित्रांनो, की बोरॉनचा वापर करायचा आहे की नाही, हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही या ठिकाणी मी 100% तुम्हाला असं म्हणेल की बोरॉनचा वापर तुम्ही नंतर करण्यापेक्षा फुल अवस्थेमध्येच तुम्ही बोरॉनचा वापर करा. यामुळं काय होईल की तुमच्या झाडाचं जे प्रजनन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. आणि तुम्ही जर PGRचा वापर करीत नसताल, फुलविक ॲसिडचा वापर करीत नसताल तरी पण चालेल, परंतु बोरॉनचा वापर तुम्ही 100% करा. कीटकनाशक, बुरशीनाशक आणि बोरॉन यांचा वापर 100% करा. कीटकनाशक, बुरशीनाशक, बोरॉन यासोबत जर तुम्हाला तुमची वाढ रोखायची असेल तर वाढ रोधकाचा वापर करा. तुम्हाला झाड निरोगी ठेवायचं असेल तर फुलविक ॲसिड, अमायनो ॲसिडचा वापर करा, परंतु बोरॉनचा वापर प्रतिपंपाला 20 ग्राम एवढा तुम्ही केलाच पाहिजे मित्रांनो. यामुळं काय होईल, झाडाची जी तुम्हाला जे फुलगळाची समस्या आहे त्यापासून तुमची सुरक्षितता होईल आणि तुमचं जे फुल आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं जे फळात रूपांतर होणार आहे ते पण अतिशय चांगलं होईल. आणि बोरॉनमुळं तुम्हाला तर सर्वांना माहीत आहे की बोरॉनमुळं आपली जी शेंग आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं भरते आणि दाणा देखील टपोरा होतो, याला देखील आपल्याला सहकार्य होईल. त्यामुळे तुम्ही ह्याच फवारणीमध्ये बोरॉनचा वापर करा असं मी तुमच्या सर्वांना आवाहन करतो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि जर याबद्दल तुमचं माझ्या सांगण्यातून जर काही तुम्हाला म्हणजे आणखी काही तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच विचारू शकता मित्रांनो. धन्यवाद.